सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत ट्यूबलाईटऐवजी एल डी दिवे बसवण्याच्या प्रकल्पातील प्रचंड गैरव्यवहाराबाबत तात्काळ चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीने लाईट्स मोर्चा काढण्यात आला हा मोर्चा संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली गारपीर चौकातून सुरू होऊन स्टेशन चौकमार्गे महानगरपालिका मुख्यालयावर धडकला मनपा प्रशासनाने शहरात पंचवीस हजार एल डी दिवे बसविण्याचा निर्णय घेतला असून यासाठी समुद्रा कंपनीला ठेका देण्यात आला आहे तीन वर्षांसाठी तब्बल अठ्ठेचाळीस कोटी रुपये आगाऊ देण्यात आले असून अजून एकशे वीस कोटी रुपये देय आहेत मात्र शहरातील ई डी दिव्यांची होलसेल किंमत केवळ सात कोटी रुपये असताना मनपाने एकशे एकसष्ट कोटी रुपयांची तरतूद केल्याने या संपूर्ण प्रकल्पावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे मोर्चेकऱ्यांनी आरोप केला की विद्युत विभागातील एकाच अधिकाऱ्याने दोन हजार तीनपासून तेच पद भूषवले असून त्यांच्यावरील चौकशा थंड बसविल्या गेल्या आहेत त्यांच्याकडूनच बिल प्रक्रिया होत असल्याने या संपूर्ण प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली याशिवाय गेल्या पंधरा दिवसांपासून मनपा हद्दीतील ई डी स्ट्रीट लाईट दिवसरात्र सुरू राहिल्यामुळे होणारे वीज बिल नागरिकांच्या खिशातून भरावे लागणार का याबाबतही प्रशासनाने तातडीने स्पष्टीकरण द्यावे अशी मागणी करण्यात आली सांगलीवाडी येथील शाळेतील सी सी टी व्ही फुटेज संदर्भातील खोटी विले सादर केल्याचा आरोप देखील करण्यात आला असून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली या मोर्चात संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांच्यासह युवा नेत्या मेरीताई मोहिते राज्याध्यक्ष प्रशांत केदार राज्य निरीक्षक विजय घाडगे राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे तसेच जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मोर्चाच्या माध्यमातून दलित महासंघाने शासनाला इशारा दिला या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत मराठी न्यूज चॅनल